अरे भावा कुठे? अरे हो का, मी 2 दिवसाच्या विकेंडवर इकडे आलो होतो, तर लीज कॅफेमध्ये बसलो आहे. तर मी म्हटलं येतो का इकडे? हां, तर मग सोबतच, हां, तर एकटाच आहे मी, तर सोबत अंकित आणि बंट्याला पण घेऊन ये. हां, जरा पण जरा लवकर ये, कारण की जास्त वेळ काही आहे नाही आपल्याकडे, त्याच्यामुळं. हां, पोच लगेच. हां, लीज कॅफेजमध्ये पोच लवकर. हां, ठीक आहे ना.
इथं झाला म्हणते का तो?
ऊन लय राजा.
काय लय दिवसानं आलंय.
हो ना, तेच पाहू. अरे स्वागत भाऊ, अरे लय दिवसाला आला तू.
अरे काय म्हणतो राजा?
अरे हो.
काय राजा, कसं काय ना केलं इकडे?
बोलवा मग आता काहीतरी.
अरे कसं आहे ते, उद्याची सुट्टी आली काय, उद्या election आहे, त्याच्यामुळं मग वोटिंग पण आहे आपल्या गावातलं.
हा, हा,
आपल्या गावातलं म्हणजे सर्वांनीकडचं आहे म्हणा.
हा,
तर मग म्हटलं चला बा, वोटिंग पण होऊन जाते आणि तुम्हाला भेटलं पण होऊन जाते.
हा. ऊन आहे, ऊन आले का सगळ्या? तू एवढ्या दुरून मतदान करायसाठी आला इथं फक्त?
मग नाही तर काय, मतदानाचा आपला हक्कच आहे, त्यासाठी तर यावंच लागेल मतदान करायसाठी. त्यांना जर निवडून दिलं नाही तर मग आपले काम कुठून होणार?
तू काही गोष्ट करता राजा, मी गावात असून राजा मतदानाला जात नाही, देत नाही येले उठले का?
नाही रे, असं थोडी करायला पाहिजे.
आम्ही तर असा प्लॅन केला होता मस्तपैकी, सुट्टी आहे बा म्हटलं, तर पिक्चर गिक्चर पाहिले जाऊ बा म्हटलं.
नाही ना बे, पिक्चर कुठं पाहतं? तो तर 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टलेच जातो बे आपण.
ते बरं जाऊ द्या, मग दुसरं काहीतरी पाहू आपण काहीतरी.
आपण एक तर वुड्स वॉटर पार्क मध्ये जाऊ अमरावतीले, नाही तर मग सारलं कुठंतरी जा लागते एखाद्या.
अच्छा, मजा तर होती तिथं गेली गेली तर एक नंबर माहोल मजा होती तिकडे.
काय लावलं तुम्ही वोटिंगच्या टाइम मध्ये बाहेर जायला लावत आहे.
तू थांब ना बे, एवढ्या दुरून आला लेका, आणि काय ते वोटिंग करायला जाता? आपला माहोल राहिला आपल्या चौघायचा भेटायचा.
गावातल्या गावात कसं
बरं, असं ना कसं होईल आपलं?
अशा काही नाही होत. थांब, मी निखिलले बोलावतो, निखिल सोबत बोलू घेऊ आपण. हॅलो, अरे निखिल भाऊ कुठं आहे?
म्हणजे काय म्हणते आता? हो घरी आहे, बोलतो नंतर.
आले नाही का तुम्ही? बरं, आम्ही लीज कॅफेमध्ये आलो आहे सध्या. काही नाही, स्वागत आला पुण्यावरून. हो, त्याला भेटायचं होतं, वोटिंगसाठी आला राजा तो इथं, आणि आपण गावात असून जात नाही. ये बरं, तू समजावून सांग त्याले, ये.
तू सांगितलं नाही का
बोलावला आता त्याला, पाहून घेऊ काय होतं.
हम्म. बरं, बोलून घ्या.
तर काय म्हणता मित्र?
अरे या निखिल भाऊ, काय म्हणता
नमस्कार भाऊ.
अरे आले का
काय
राजू?
तुम्ही?
म्हणता?
बसा.
बसा.
या बस.
बोला भाऊ, वावरातून आलो, कामं सोडून आलो तुमच्यासाठी.
हो का?
हो भाऊ.
बरं आहे, मित्रासाठी तेवढं करावंच लागत असते आता.
बोला, काय म्हणता?
बस काही तर नाही बाबा, 2 दिवसात सुट्ट्यावर आलो होतो.
हा हा हा.
आता वोटिंग वगैरे आहे एक दिवसाचं, त्याच्या काळामध्ये वोटिंग करायसाठी आलो होतो मग.
अच्छा अच्छा. हा हा हा. हो का? अच्छा.
आमचा मुद्दा असा होता का आम्ही कुठेतरी फिरायला जाऊ बा.
हा हा. हो का?
हा म्हणते election करावंच लागते म्हणते बा.
निखिलराव, तुम्हीच सांगा आता, ते election तर आपल्याला करावंच लागेल, त्याशिवाय तर आपलं कसं होईल?
हम्म हम्म. नाही, बरोबर आहे, पण माझ तर अजून वोटिंग कार्ड काढलं नाही माया.
घे आता.
एवढी 25 वर्षाचा झालो मी.
अरे
काय राजा, तू लग्नाला आला आणि तू वोटिंग कार्ड नाही काढलं?
काय करता? कोणतं काम आहे आपल्याला?
काय आता तुले का पुण्यावरून इथं आला ते वोटिंग
आपल्याला काय भेटून राहिलं? कोणतं सरकार काय देऊन
पण
करायसाठी?
राहिलं आपल्याला?
असं ना कसं होईल?
पण आपल्याला काय देऊन राहिलं कोणतं सरकार? कोणी काही देत नाही.
नाही
वावरातली लाईन आहे वेळेवर राहत नाही, काही नाही राहत.
नाही, ते बरोबर आहे तुमचं, ते बरोबर आहे तुमचं, पण आपल्याला ते गरजेचं आहे ना, आपण निवडूनच दिले नाही.
तुम्ही सांगा. हा हा. नाही, बरोबर आहे, गरजेचं आहे, पण सरकारनं आपल्याला दिलंच काय?
मी काय म्हणतो, नाही मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, तुम्ही काही ते लोड घेऊ नका ते election चं.
बरोबर नाही काय? हा हा. हम्म.
ते येतच राहत दरवर्षी किंवा 5 वर्षांनी येतच राहते, त्याचं काही नाही. आपण आपली मजा करू ना.
तेच ना, मजा करू मस्त बिलकुल.
सुट्टी आहे मस्त 18 तारखेची, माहोल मजा करू ना आपण.
बरं पहा मग तुम्ही काय म्हणता तुमचं तर.
तेच ना, एन्जॉय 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 करायचं बिलकुल. आता मी एवढे वावरातले कामं सोडून आलो.
आता तुम्ही म्हणतायच, तुमच्या समोर काही नाही.
हो. आता आहे, सर्वजण भेटलो आहे तर करून टाकू आता.
ठीक आहे मग चला मग आता जायचं कुठं आपण आता?
पहा ना, आता तुम्ही ठरवा आता कुठं जायचं तर.
तुम्हीच सांगा बुवा, तुम्ही इकडचे माणसं आहात.
आपल्याजवळ 3 दिवस आहे, 18, 19, 20, त्यामुळे बघा आता.
हम्म, हम्म. एखाद दिवस वॉटर पार्क मध्ये जाऊ मस्त.
बरं ठीक आहे, वॉटर पार्क
वॉटर पार्क काय एक दिवसात?
हा.
बघतो मग. ठीक आहे, हा ठीक आहे,
ठीक आहे.
असा आला तर उंच समजून नाही राहिला का विदर्भात ऊन आणि कायचं
अरे बोला किरण भाऊ.
या बा बसा.
काय कायचं काय. अबे किरण्या, कधीपासून बसलाय बे इथं तू?
दीड घंटा झाला इथं बसलोय मी आता.
काय करू राहिला 1.5 घंट्यापासून?
आता तुमची वाट पाहू, मी म्हटलं येईन आता येईन मग येईन.
ह्या आडक्यासाठी थांबलो होतो ना मी.
नाही रे बाबा, ट्रॅफिक लय होतं ना, ऊन किती आहे.
बरं.
काय म्हणता, काय चालू आहे अजून?
मी मगापासून त्याची चर्चा ऐकून राहिलो त्या पोराच्या.
कोणाच्या?
तो एक पोरगा आला मग पुण्याहून आला म्हणते, पुण्याहून मतदान करायसाठी पुण्याहून आला म्हणते.
अबे ह्या पोरगा ह्या तर आपल्या गावातला दिसू राहिला मले.
हा, ह्या पोरगा. हा, आपल्या गावातला जो पुण्याहून आला मतदान करायसाठी.
हा.
आपली इच्छा ते टीम बालरोले म्हणते मतदान नाही करत म्हणते.
काय म्हणणं आहे त्याचं?
काय म्हणतं, काय म्हणणं आहे तर सांगून राहिले ते काय त्यासाठी होतं, चर्चा चालू आहे त्याची.
नाही, त्याला जर बळकत असेल तर आपल्याला सांगा लागेल ना किरण यायला समजून.
अबे पण एवढे सुशिक्षित असून म्हणजे काही अर्थ नाही आहे ना मग.
यायले तर सांगा लागेल ना आपल्याला समजून, आपल्या गावातला पोरगा आहे ना तो.
आपल्याला आता सांगाच लागेल त्याले, त्याला सांगितल्याशिवाय जमणार नाही.
हो.
नाही तर मग हे झामल झामल करून तर मग म्हणजे सत्यानाश होऊन जाईल मग अशानं
नाही, त्याला सांगा लागेल ना.
त्याले मतदानाचं महत्व नाही माहित.
तर.
आपली इच्छा तीन त्या पोराईले
जाऊ द्या किरण भाऊ, आपण त्याला सांगू, तुम्ही शांत राहा. ठीक आहे.
आपण ते सांगू.
समजून
चला मग निघू आपण.
निघू आपण.
निघू आपण आता, लय वेळ झालाय तसं.
अरे मित्रा सासरा चल का?
हा हो.
थांब थोडं तुझ्यासोबत बोलायचं.
बरं, सांगा.
काय म्हणता, ओळखला का आम्हाला तुम्ही?
हो.
काय म्हणते, कधी आला पुण्यातून, कधी आला?
बस आजच आलो आता सकाळी.
हो का, कशा करता आला पुण्यातून तू?
हो. ते मतदान आहे उद्या, त्याच्यामुळे आलो होतो बा.
हा, मग तेच आता ऐकलं आम्ही, ते काय तुमचा काय वेगळा काहीतरी प्लॅन चालू आहे म्हणून.
हो, मी म्हटलं उद्या मतदान आहे, मी मतदानासाठी आलो.
हा,
हे तिघं म्हणतात की आपण दुसरा प्लॅन बनवू.
आम्ही म्हटलं जाऊ आता फिरायला, म्हटलं आता बाहेर, आता कसा विषय काय थोडासा सुट्ट्या आहे.
तुम्ही एवढे सुशिक्षित असून तुम्ही असा विचार करू शकता याबद्दल खरंच मला तुमचं वेगळंच असं म्हणजे हे वाटत आहे. काय म्हणजे तुम्ही एवढी तुमच्यामध्ये का भ्रमनिरास का बरं झालेला आहे मतदानाबद्दल असा की मतदान करायचं नाही, का बरं नाही करायचं बा?
आपण सर्व युवकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे.
आज आपल्याला माहिती आहे देशाच्या सीमेवर जो जवान तिथे रक्षा करतोय तो पण एक प्रकारची देशसेवा करतो आहे आणि आपण जे आज मतदान करतोय ही पण आपली एक प्रकारची देशसेवाच आहे.
बरोबर.
कारण आज आपण ज्यांच्या हातात आपलं सरकार देऊन राहिलेलो, राज्य देऊन राहिलेलो आहे, तो व्यक्ती सुशिक्षित आहे का, त्याला सर्व कळते का, हे आपलं बघणं कर्तव्य आहे. आज तुम्ही मतदान करत नाही आहे आणि उद्या तुम्ही 5 वर्षामध्ये तुम्हीच त्यांना शिव्या देता, तुम्हीच म्हणता की सरकार काही करत नाही म्हणून. तुम्हाला कोण अधिकार दिला मग बोलायचा? आज पुण्यावरून तू एवढे मोठे पैसे खर्च करून मतदानाकरता आलेला आहे. आज तुझ्या मित्रांना तू समजावलं पाहिजे की मतदान करणं का आवश्यक आहे म्हणून. आज आपण म्हणतो नोकऱ्या नाही, बेरोजगारी वाढलेली आहे. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी त्या काळामध्ये 50-60 वर्षा अगोदर तेव्हा मतदानाचं महत्व सांगितलेलं आहे ग्रामगीतेमध्ये. आपल्या सर्वांच्या घरी ग्रामगीता आहे, ग्रामगीता वाचून बघा एकदा, तुम्हाला महत्व कळेल. आणि बाकी दिवस आहे आपल्याला फिरायसाठी. लाईफमध्ये आपण विचार करतो की माझा स्वतःचाच तर इथं मला विचार करायला वेळ नाही आहे, देशाचा विचार कधी करू? पण देशाचा विचार कुठेतरी करावा लागेल आपल्याला. ठीक आहे, काय मत आहे तुमचं?
बरोबर. धन्यवाद दादा, तुम्ही आमचे डोळे उघडल्याबद्दल.
थांबक्या आपण मतदान करतो बा.
बिलकुल, आता सर्वांनी मला तिथे बूथवर दिसले पाहिजे, तुम्ही सर्वांनी मतदान करायचं.
हो दादा.
सर्वांनी मतदान.
आणि पहिलं मतदान आम्हीच करू दादा.
बिलकुल बिलकुल बिलकुल, मतदान करणे आवश्यक आहे.
बस, ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही सर्वांनी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे या छोट्याशा व्हिडिओमधून आपल्यापर्यंत संदेश पोहोचविण्याचा. आमचा आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांनी 18 एप्रिलला किंवा ज्या दिवशी तुमच्या इथे मतदान आहे त्या दिवशी घराच्या बाहेर पडून अवश्य मतदान करा. मतदान करा, फरक जरूर तुम्हाला दिसेल. आम्ही तर मतदान करतोच,
तुम्ही पण.
आमचे hi tech village channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.